मित्रो, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान, जय भीम. मित्रो, कर्तृत्व मोठं की जात, या बाबींचा जर आपण विचार केला, या प्रश्नाचं उत्तर जर आपण घेण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपण ढोबळ मानानं म्हणूयात की कर्तृत्व मोठं आहे. परंतु भारताच्या अनुषंगानं जर विचार केला, भारतीय सामाजिक व्यवस्थेच्या अनुषंगानं जर विचार केला तर निश्चितच जात मोठी आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. आणि जात का मोठी आहे याचा जर आपण विचार केला तर आजही अंगाला शहारे येतील अशा घटना भारतामध्ये घडत आहेत. हा विषय काढण्याचं एक कारण असं आहे, 2025मध्ये आपण वावरत असताना मागं जर पाहिलं तर चीन 1949ला प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित झालं आणि सॅन फ्रान्सिस्को करारानंतर जपान 1952ला स्वतंत्र झालं. म्हणजे हे दोन्ही आशिया खंडातील राष्ट्र भारतानंतर स्वतंत्र झालेली आहेत, प्रजासत्ताक झालेली आहेत. आणि त्या देशांची प्रगती पहा आणि आपली पहा, ते देश कोणत्या लेवलवर आहेत आणि आजही आपण जातीपातीमध्ये लढत आहोत, धर्माधर्मामध्ये लढत आहोत, त्याचबरोबर विकसनशील अवस्थेमध्ये आहोत आणि ते दोन्ही देश जागतिक महासत्ता आहेत आणि एक विकसित राष्ट्र म्हणून समोर आहेत. आता ही एवढी चर्चा करण्याचं कारण काय आणि जातीचा आणि या दोन्ही राष्ट्रांचा चर्चा घेण्याचाही विषय काय याचा जर आपण विचार केला मित्रो, तर गंभीर बाब अशी आहे, दिनांक 6 ऑक्टोबर आणि 7 ऑक्टोबर या दिवशी, दोन्ही दिवशी भारताच्या सामाजिक आणि प्रशासकीय वर्तुळाला हादरून टाकणाऱ्या दोन घटना घडलेल्या आहेत.
पहिली 6 ऑक्टोबरची घटना, त्या घटनेचा खूप मोठी चर्चा भारतभर होत आहे. ती घटना म्हणजे भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई हे त्यांच्या न्यायदालनामध्ये काम करत असताना एका माथेफिरू वकिलाने सनातनच्या नावाखाली घोषणाबाजी केली आणि त्यांना बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. हा अवमान न्यायव्यवस्थेचा सुद्धा अवमान झालेला आहे. भारताच्या न्यायालयीन व्यवस्थेच्या सर्वोच्च संस्थेचा सुद्धा अवमान झालेला आहे. व्यक्तिगत पाहिलं तर भूषण गवई यांचा सुद्धा अवमान झालेला आहे. आता हा अवमान का झाला याचं जर आपण पाहिलं तर भूषण गवई यांची पार्श्वभूमी आपल्याला पहिल्यांदा पाहावी लागेल. भूषण गवई हे अनुसूचित जातीमधून त्या पदावर गेलेले आहेत आणि या समाज घटकातून जाणाऱ्या व्यक्तीला एक गृहीत धरले जाते व हा काय करेल, याच्या अवस्था आपलं काय वाकडं होते. आणि त्यामुळेच की काय ते मे महिन्यात 2 मे 2025मध्ये मुंबईमध्ये त्यांचा सत्कार महाराष्ट्र सरकारने आयोजित केला. त्यावेळेसुद्धा त्यांना पाहिजे तसा प्रोटोकॉल देण्यात आला नाही. तो सुद्धा त्यांचा एक अत्यंत घोर अवमान होता. कारण ह्या समाजव्यवस्थेनं एक जाणलेलं आहे, त्यांना एक माहिती आहे की यांना आपण किती अपमानित केलं, काही जरी केलं तर हे आपलं काही वाकडं करू शकणार नाहीत, आपलं काही बिघडवू शकणार नाहीत. ही एक अशी जी जातीयवादी मानसिकता आहे भारताची, तर त्यामुळेच त्यांचा तो पहिला अवमान झाला आणि त्यानंतर 6 तारखेचा दुसरा अवमान झाला. आता या अत्यंत हादरून टाकणाऱ्या घटनेनंतर 7 ऑक्टोबर 2025 रोजी हरियाणामध्ये एक अशी घटना घडली चंदीगडला. हरियाणा केडरचे IPS अधिकारी वाय. पुरण कुमार यांनी त्यांच्या राहत्या घरी गोळ्यात गोळी झाडून आत्महत्या केली. आता हे वाय. पुरण कुमार कोण आहेत? हे IPS अधिकारी आहेत. त्यांची पत्नीसुद्धा IAS अधिकारी आहे. म्हणजे या दोघांनीसुद्धा IPS Puran Kumar आणि भूषण गवई या दोघांनी स्वतःच्या कर्तृत्वाने ही दोन्ही पदे मिळवलेली आहेत. IPS Puran Kumar हे साधे व्यक्ती नाही, तर त्यांनी IIM Ahmedabad येथून मॅनेजमेंटची त्यांनी पदवी घेतलेली आहे. म्हणजे अत्यंत उच्च शिक्षित म्हणता येईल. त्यांना पत्नीसुद्धा अत्यंत उच्च शिक्षित अशी IAS अधिकारीच भेटलेली आहे. म्हणजे घराणं अत्यंत उच्च पदस्थ. असं असतानासुद्धा पुरण कुमार यांना ज्या ठिकाणी ते कार्यरत होते चंदीगड या ठिकाणी आणि आपल्या हरियाणा राज्यातील त्यांचं जे नोकरीचं जे ठिकाण होतं रोहतक, रोहतक या ठिकाणी ते कार्यरत होते. तर त्या ठिकाणी त्यांना जातीय भेदभाव सहन करावा लागला. त्यांना कार्यालयात आल्यानंतर त्यांना जातीय टोमणे मारणं वगैरे, त्यांना दलित दलित म्हणून संबोधणे, अशा प्रकारचा छळ त्यांचा झालेला आहे. आणि त्यांनी याबाबत 8 पानाची एक सुसाईड नोट लिहून ठेवलेली आहे, 8 पानांची. त्यामध्ये त्यांचा छळ कसा झाला याचं सविस्तर वर्णन त्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. त्यानंतर ज्यावेळेस FIR दाखल झाला त्यामध्ये अनुसूचित जाती जमाती कायद्याचा त्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला नाही, ती कलम लावण्यात आलेली नाहीत. म्हणजे ही व्यवस्था कोणत्या थराला जाऊन काम करत आहे, ही जातीवादी व्यवस्था भारताची आपल्याला यामध्ये दिसून येईल. त्यांची पत्नी ज्यावेळेस विदेश दौऱ्याहून वापस आले त्यानंतर त्यांनी त्यामध्ये अनुसूचित जाती जमाती कायद्याची कलम टाकण्याची मागणी लावून धरली आणि त्यानंतर हे कलम लागलं. सामाजिक आंदोलन, मोर्चे, निवेदनं, वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी, आंबेडकरवादी, हे सर्व झाल्याच्यानंतर प्रशासन जागी झालं आणि त्यानंतर कारवाई करण्यास त्यांनी सुरुवात केली. तर या दोन्ही घटना अत्यंत अपमानास्पद आहेत. अपमानास्पद यासाठी एक सामाजिक बाबतीवर ते अपमानास्पद आहेत. आणि देशाचा जर आपण विचार केला तर आजही आपण एक संघ राष्ट्र म्हणून उभे आहोत का, याचं आपल्याला आत्मचिंतन मंथन करण्याची आज आपल्यासमोर वेळ आलेली आहे. तुम्ही कुठेही पहा, भारताच्या कोणत्या कानाकोपऱ्यात जा, महाराष्ट्रामध्ये पहा, महाराष्ट्रामध्ये तर जाती जातीतून आता मोर्चे निघत आहेत, आरक्षणाच्या बाबतीवरून मोर्चे निघत आहेत. तर ही जात जात का नाही याचा जर आपण विचार केला तर ही जी सामाजिक व्यवस्था जी आपली भारताची तयार झालेली आहे आणि जी व्यवस्था आज रोजी विशेषतः भाजप आणि RSS हे पक्ष या व्यवस्थेला घट्ट चिटकून बसलेले आहेत, ही व्यवस्था मोडीत काढायचीच नाही असं त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्यानुसार हे सर्व घटना घडत आहेत. एखादा क्षुल्लक माणसाला त्या जो व्यक्ती त्याच न्यायालयामध्ये काम करतो अशा व्यक्तीला आणि ज्याने LLB घेतली, LLBची डिग्री घेतलेली आहे, उच्च विद्या विभूषित असा तो व्यक्ती आहे, व्हाईट कॉलर व्यक्ती आहे आणि असा व्यक्ती त्या न्यायालयामध्ये जाऊन त्याच न्यायालयाचा अवमान करेल का? तर करणार नाही असं जरी म्हणत असलो तरी करेल, कारण त्याच्या मनामध्ये हे जातीचं मानगुटीवर भूत बसलेलं आहे आणि त्याच हेतूने, त्याच उद्देशाने त्याने भूषण गवई यांचा अवमान केलेला आहे. आणि याच जातीवादी सामाजिक व्यवस्थेनं <clears throat> Y पुरणकुमार यांचासुद्धा बळी घेतलेला आहे. तर त्यांच्या पत्नीचा तर असा आरोप आहे, हे जे संपूर्ण जे घडलेली घटना आहे तरी सिस्टमॅटिक मर्डर आहे, सिस्टमॅटिक पद्धतीने मर्डर केलेलं आहे. हे जे पुरणकुमार अधिकारी होते तर त्यांचं घराणं सिकंदराबाद तेलंगण राज्यामधील आहे. अत्यंत सुसंस्कृत असं घराणं. त्यांचे वडील आणि ते सुद्धा आंबेडकरी चळवळीमध्ये नेहमी हिरिरीने भाग घेत होते आणि त्यांनी नेहमी ते त्यांच्या मित्रमंडळीकडे ज्यावेळेस बोलत होते, त्यांच्या भावानं मृत्यूनंतर पत्रकारांना ही माहिती सांगितलेली आहे, त्यानुसार तुम्हाला सांगत आहे. त्याने सांगितलं की आम्ही कट्टर आंबेडकरवादी घराणं आहे आणि बाबासाहेबांनी जो शिकण्याचा जो संदेश दिलेला आहे, शिक्षण घेण्याचा, तो संदेश घेऊन आम्ही बाहेर पडलो आणि आज आमच्या घरामधले सर्व लोक उच्च शिक्षित झालेले आहेत, चांगल्या हुद्द्यावर आहेत आणि असं असतानासुद्धा ही घटना घडली. याबद्दल त्याच्या भावानेसुद्धा अत्यंत शोक व्यक्त केलेला आहे, दुःख व्यक्त केलेलं आहे. तर आज रोजी दुःख व्यक्त करण्याशिवाय तरी काय पर्याय दिसत नाही आणि याच्या पलीकडे जाऊन जर अशा या भारतीय सामाजिक व्यवस्थेमध्ये जर काय बदल झाला नाही, मानसिकतेत जर काय बदल झाला नाही, तरी मला तरी वाटते की येणाऱ्या काही वर्षांमध्ये भारतामध्ये धार्मिक सामाजिक अनागोंदी निर्माण होईल, अराजकाची परिस्थिती निर्माण होईल आणि त्यामुळं त्यामध्ये हे जो दलित आदिवासी जो समाज आहे त्याला पुन्हा एकदा क्रांतीची मशाल हाती घेऊन रस्त्यावर उतरण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही, अशी परिस्थिती आज दिसून येते. कारण भूषण गवई यांच्यावर जी अपमानास्पद जी घटना घडली त्या बाबतीमध्ये प्रधानमंत्र्यांनी अत्यंत उशिराने स्टेटमेंट दिलं. सुप्रीम कोर्टामधील जे इतर रिटायर झालेले न्यायाधीश असतील, सरन्यायाधीश असतील, न्यायमूर्ती मंडळी, यांनी तरी या घटनेचा कधी निषेध केला का? त्यांनीसुद्धा या घटनेचा निषेध केला नाही. काय केला नाही? तर होऊ द्या, आपल्याला काय गरज आहे, तो पाहून घेईल, त्याचं तो पाहून घेईल, अशी मानसिकता आहे. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच, भारतामध्ये जात मोठी की कर्तृत्व मोठं याचा जर आपण विचार केला तर आजही जात या ठिकाणी मोठी मानली जाते. तुम्ही कितीही शिका, कितीही पदव्या घ्या, कोणत्याही मोठ्या पदावर जाऊन बसा, तुमची त्या ठिकाणी जात आडवी येणार म्हणजे येणार. आणि असे जातीय भेदभाव जोपर्यंत भारतामध्ये राहतील तोपर्यंत भारत हा हिंदुस्थानच राहील, भारत होणार नाही. हिंदुस्थान यासाठी म्हणतो की हिंदू धर्मामध्ये जी व्यवस्था आहे त्याच व्यवस्थेने जर आपण चालत राहिलो तर एक दिवस अशी भीषण परिस्थिती निर्माण होईल. पुन्हा एकदा एकलव्याला त्याचा अंगठा कापावा लागेल, शंभूकाला त्याचा बळी द्यावा लागेल. आणि ही परिस्थिती, हे दिवस काही जास्त दूर नाहीत असं यामधून दिसून येते. पटलं तर शेअर करा, इतरांना पाठवा, सजग राहा, अवतीभोवती होणाऱ्या घटनांचा अभ्यास करा, त्यावर विचार करा, मंथन करा आणि आपल्यावर जे अवलंबून आहेत, अवलंबून असणाऱ्या समाजाला मदत करण्याचं सुद्धा काम करा. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान.